सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 157 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता स्वीटी आणि आर्यनच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नव्या नवरा नवरीने काही खेळ घेण्यात आले आणि त्यासाठी सगळी बच्चे कंपनी गोळा झाली होती. आर्यन त्याच्या रूममधून खाली आला आणि त्याच्यानंतर साडी घातलेली स्वीटी खाली आली आणि आज ती कालच्यापेक्षा खूप सुंदर दिसत होती. तो हेवी ड्रेस, ती ज्वेलरी यातून तिचं सौंदर्य दिसतच नव्हतं काल. पण आता तिनं फक्त मंगळसूत्र घातलं होतं, साडी घातली होती आणि हातामध्ये तिचा लाल चुडा होता आणि ती छान दिसत होती. आर्यन तिच्याकडे बघतच राहिला आणि ती त्याच्या शेजारी येऊन बसली. आर्यनचा चुकून तिच्या हाताला हात लागला तशी स्वीटी खांद्यावर पदर घेऊन संकोचली आणि बाजूला सरकली आणि ती लाजत आहे हे पाहून आपोआप आर्यनसुद्धा लाजायला लागला. आणि मग परी आली आणि आर्यनच्या शेजारी बसली आणि स्वीटीला म्हणाली, स्वीटी तुला चालेल ना मी त्याच्या इतक्या जवळ बसलेलं? बघ हां, नाहीतर तुला राग यायचा. आणि स्वीटी आता काहीच बोलली नाही. पण इंद्रा म्हणाला, परी तरीसुद्धा तू थोडी लांबच राहा. बघ ना स्वीटीच्या डोळ्यात तिला कसा राग आला आहे हे दिसतंय, तू आर्यनच्या जवळ बसली आहेस म्हणून. आणि आर्यन म्हणाला, परी जस्ट चिल, तिला काही राग वगैरे येत नाही, कारण तिला तुझी आणि माझी फ्रेंडशिप जास्त चांगली माहीत आहे, हो ना स्वीटी? तसा आरव म्हणाला, आर्यन आता तुमचं लग्न झालंय तरीही तू तिला स्वीटीच म्हणणार आहेस का? तिला तिच्या खऱ्या नावाने कधी हाक मारणार आहेस? आणि पिहू म्हणाली, हो ना, तिचं खरं नाव दिव्या आहे आणि आता तुमच्या नव्या नात्याला सुरुवात झाली तर नावही बदलायला हवं. आणि आर्यन म्हणाला, पण मला काहीच प्रॉब्लेम नाही तिच्या नावाचा, तर मी का चेंज करू? मधू म्हणाली, तुला नसेल प्रॉब्लेम पण तिला असेल तर? आणि आर्यन म्हणाला, स्वीटी तुला काही प्रॉब्लेम आहे का मी तुला स्वीटी म्हणालो तर? आणि स्वीटी मान हलवून नाही म्हणाली. मग पिहू म्हणाली, स्वीटी अगं लाजतेस काय आणि घाबरतेस कशाला, वर बघ. पण स्वीटी वर बघत नव्हती. आणि परी म्हणाली, पिहू दी आता ती आपल्यासमोर वर बघणार नाही, उद्या रिसेप्शन झालं की मग त्यांची सुहागरात असेल ना, मग ती तिच्या पियाजीला डोळे भरून बघणार. तसं सगळ्यांनी तोंडाचा आ वासला, डोळे मोठे केले आणि ओ असं एकसाथ म्हणून त्या दोघांची मस्करी करायला सुरुवात केली. आणि आरव म्हणाला, आर्यन उद्या रिसेप्शन आहे आणि जेव्हा तुम्ही रिसेप्शनमध्ये असाल तेव्हा इथे घरी तुझी बेडरूम सजवली जाणार, मग तुला कसा लुक हवा आहे बेडरूमचा तुझ्या, सांग तरी. तसं आता सुहाग रात्रीच्या उल्लेखाने दोघांनाही लाज वाटायला लागली आणि स्वीटी लाजून तिथून निघूनच चालली.
मान्य आहे की हे सगळे तेच होते, पण हा विषय तिच्यासाठी नवीन होता, खूप नाजूक होता आणि लाज तर वाटणारच ना. आणि आता आर्यन हळूच म्हणाला, जीजू हा विषय काही खुलेआम बोलण्यासारखा असतो का? काहीतरी प्रायव्हेट ठेवा ना. आणि मग तिथून लाजून जाणाऱ्या स्वीटीला थांबवत म्हणाला, स्वीटी तू बस, आता कोणीच मस्करी करणार नाही. जे काही विधी आहेत ते पटकन पूर्ण करा ना, मॉम लवकर ये ना, असं म्हणून त्यानं हाक मारली. आणि मधू म्हणाली, ए आर्यन ब्रो, तू तर आता आम्हाला स्वीटी दिला काही बोलूच देत नाही रे, आता तुम्ही एका पार्टीत आहात म्हणून का? आणि आर्यन तिला म्हणाला, मधू तुझा लुक चेंज झाला पण तुझी जीभ काही बदलली नाही. आता तरी मला दादा म्हण, नाहीतर तुला एक फटका देईन. तसं मधूनं गप्पच बसली आणि कारण आता आर्यनचा फटका म्हणजे पाणी पण मागू देत नाही. आणि मग इतक्यात आरव स्वीटीची गंमत करत म्हणाला, ए एक मिनिट एक मिनिट, हे काय बघतोय मी? स्वीटी अगं तुझ्या डोळ्यात हे काय दिसतंय? तसं सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. आर्यननं सुद्धा चकित होऊन बघितलं आणि म्हणाला, कुठे काय आहे? काहीच तर नाही. आणि स्वीटी म्हणाली, हो मलाही काही नाही वाटत, काय आहे माझ्या डोळ्यात? आणि आरव म्हणाला, एक मिनिट हां, दाखवतो तुझ्या डोळ्यात काय आहे, तू मिररमध्ये बघ किंवा मोबाईलच्या कॅमेऱ्यात बघ. असं म्हणून त्यानं मोबाईल काढला, तिच्यासमोर पकडला आणि स्वीटीनं ते पाहिलं आणि ती पुन्हा लाजायला लागली आणि तिनं लाजून डोळ्यांवर हात ठेवला. आणि आर्यन म्हणाला, काय झालं आता बघू? असं म्हणून त्यानंही मोबाईल बघितला तर आर्यनचा आणि तिचा परवाचा फोटो होता टेरेसवरचा. ते दोघे एकमेकांचा किस घेता घेता राहिले होते तो फोटो. आणि तोही हसला आणि म्हणाला, जीजू you are so naughty. आणि आरव म्हणाला, पण खरं आहे की नाही, स्वीटीच्या डोळ्यात आता फक्त तू आहेस. मग इतक्यात तन्वी आली आणि तिच्यासोबत एका सर्वंटने पांढऱ्या रंगाचं पाणी असलेलं तबक आणलं. त्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या होत्या
आणि ते स्वीटी आर्यनच्या समोर ठेवलं. आणि स्वीटी म्हणाली, आता यामध्ये एक रिंग टाकली जाईल आणि मग तुम्ही दोघांनी ती शोधायची. असं म्हणून तिने तिच्या हातातली अंगठी त्या पाण्यात टाकली. तसं आता आरव आला आणि आर्या आणि मधूसुद्धा स्वीटीच्या बाजूला आली. इंद्रा, परी, पिहू आर्यनच्या बाजूला गेल्या आणि आर्या स्वीटीला म्हणाली, ही रिंग तुला सापडली पाहिजे स्वीटी दी, दादाला अजिबात जिंकू देऊ नकोस. आणि इंद्रा म्हणाला, आर्या ही रिंग तुला सापडली पाहिजे आणि तू किती स्मार्ट आहेस हे सगळ्यांना दाखवून दे. तसं आर्यानं आता इंद्राकडे बघितलं आणि तोंडवाकडं केलं आणि त्याला ठेंगा दाखवला आणि म्हणाली, स्वीटी दी जिंकणार आहे. आणि इंद्रा म्हणाला, ते आता कळेलच, कमॉन आर्या, आता जर तू नाही जिंकलास ना तर आयुष्यभर तुला तिचं ऐकावं लागेल.
आणि मग आरव म्हणाला, तो ठीक है, चलो गेम स्टार्ट करते है. मग आर्यनने त्याचा कुर्ता कोपरा इतका मागे सरकवला आणि तो रेडी झाला. स्वीटीसुद्धा तयार झाली आणि आरव म्हणाला, 1 2 3 गो. तसं दोघांनीही त्या पांढऱ्या रंगाच्या पाण्यात हात घातला आणि अंगठी शोधायला लागले. पण आता अंगठी सापडत नव्हती, पण एकमेकांच्या बोटाला स्पर्श व्हायचा आणि आर्यन हळूच तिची करंगळी पकडायचा आणि खट्याळपणे दाबायचा. तसं वरती स्वीटी त्याच्या डोळ्यात लाजून पाहायची आणि त्याच्या हातातून हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करायची. मग तर आर्यन बोट सोडायचा आणि हातच पकडायचा. आणि आता तिला त्याच्या डोळ्यात पाहिलं तसं त्यानं तिला डोळा मारला आणि स्वीटीच्या काळजात धस्स झालं. तिनं पुन्हा डोळे बारीक केले आणि हात सोड असं त्याला नजरेच्या धाकातून सांगितलं आणि त्यानं तिचा हात सोडला. पुन्हा अंगठी शोधायला लागला. मग अचानक अंगठी शोधता शोधता आर्यनचा हात थांबला आणि सगळ्यांना वाटलं की आता आर्यनला अंगठी सापडली आहे. तसं इंद्रानं पिहून जल्लोष करायला सुरुवात केली आणि आर्यन म्हणाला, नाही सापडली रिंग. मग पुन्हा नव्या जोमाने दोघेही रिंग शोधत होते आणि अचानक स्वीटीच्या हाताला ती रिंग लागली आणि तिने हात वरती घेतला. तसं आर्या, मधू आणि आरवने टाळ्या वाजवून स्वीटीचं अभिनंदन केलं. आणि हा गेम स्वीटी जिंकली याचा अर्थ आर्यनला आयुष्यभर तिचं ऐकावंच लागणार असं आरव म्हणाला. आणि आर्यन म्हणाला, हो ना जीजू, जसं तुम्ही ऐकता तसं ना. आता तुम्ही तुमच्या बायकोचं ऐकता आणि तिच्यापुढे मान झुकवता, मग मला काय हरकत आहे नाही का? इतक्यात अर्जुन आला आणि म्हणाला, अगदी बरोबर बोललास टायगर. आणि हे गेम फक्त नावापुरते आहेत, रिअल लाईफमध्ये तर नवऱ्यालाच बायकोचं ऐकावं लागतं. मग इथे कोणी का जिंकडा, काही फरक पडत नाही. <laughs> मग आर्या म्हणाली, डॅड तुम्ही पण बसा ना, खूप मजा येते. अर्जुन म्हणाला, तुम्ही मुलं एन्जॉय करा, मी आहे ना स्टडीमध्ये, असं म्हणून तो गेला. मग आता दुसरा गेम होता आर्यन आणि स्वीटीने जिलेबी खाण्याचा. ती पण कशी, तर आरवने एका दोरीला जिलेबी बांधली आणि स्वतः उभा राहिला आणि या दोघांना समोरासमोर बसवलं आणि त्यांच्यामध्ये ती जिलेबी सोडली. तसा हा गेम खूप फनीसुद्धा होता आणि रोमॅन्टिकसुद्धा. आणि त्या दोघांना त्यांचे हात पाठीमागे घ्यायला लावले. मग आता स्वीटीने तिचा पदर कमरेत खोचला आणि पाठीमागे हात बांधले. आर्यनसुद्धा पाठीमागे हात बांधून तयार झाला. आरवने त्या दोघांच्या तोंडापुढे जिलेबी सोडली आणि त्यांना खायला सांगितलं. तशी आर्यनने त्या जिलेबीवर तोंडानं झडप घातली आणि आरवने ती जिलेबी वर घेतली. मग पुन्हा ती जिलेबी दोघांच्या मध्ये घेतली. स्वीटी आणि आर्यन आता त्या जिलेबीला पकडण्याचा मागे लागले होते आणि त्या नादात दोघांचेही तोंड एकमेकांच्या तोंडाजवळ यायची आणि पुन्हा दोघे ते लाजायचे.
आणि आरव ती जिलेबी पुन्हा उचलायचा आणि आता आर्यन गुडघ्यावर उभा राहिला. मग स्वीटीसुद्धा गुडघ्यावर मागे हात बांधलेल्या अवस्थेत उभी राहिली, कारण दोघेसुद्धा जिद्दी होते आणि आपणच पहिल्यांदा जिलेबी पकडायची असं त्यांनी ठरवलं होतं. आणि आता आरवने पुन्हा खटाळपणा करत आधी ती जिलेबी स्वीटीच्या तोंडाकडे आणली आणि स्वीटीला वाटलं की आता ती जिलेबी आपल्यालाच सापडणार. ती त्या जिलेबीला जीभ लावत होती, पण ती गोलगोल फिरायची आणि तिच्या तोंडाच्या पकडीत येत नव्हती. आणि सगळेजण ओरडायचे, come on Sweety, you can do it, घे घे घे, तोंडात पकड, तोंडात पकड. आणि आरव आता हळूहळू ती जिलेबी आर्यनकडे घेऊन गेला आणि स्वीटी हळूहळू पुढे पुढे झुकून तिचं तोंड जिलेबीच्या मागे मागे घेऊन गेली. आणि इतक्यात आरवने जिलेबी उचलली आणि स्वीटीच्या तोंडासमोर आले आर्यनचे ओठ आणि ती खूप लाजली आणि सगळे खूप मोठ्यानं हसत होते तिच्या त्या अवस्थेला. आणि आर्यन म्हणाला, जीजू, this is not fair, असं तर आम्हाला दिवसभर जिलेबी सापडणार नाही, तुम्ही घेऊन का जाता तिला वरती, इथेच सोडा. मग बऱ्यापैकी खेळून झालं होतं आत्ता आणि आरवने आता जिलेबी दोघांच्यामध्ये परमनंटली पकडली आणि स्वीटीच्या आधी आर्यनने ती खाऊनच टाकली. आणि पुन्हा आर्यन जिंकला म्हणून इंद्रानं जल्लोष केला आणि आर्याला ठेंगा दाखवला आणि तिनं तोंड वाकडं केलं. मग पुन्हा पिहूनं एक खोबऱ्याचा तुकडा आणला आणि त्याच्या तोंडात दिला आणि आता तो स्वीटीनं खायचा होता आणि आताही तिला तसंच हात मागे बांधायला सांगितले. आणि स्वीटी आर्यनच्या तोंडाकडे तिचं तोंड घेऊन गेली आणि आर्यन त्याचं तोंड मागे मागे घेत होता आणि आता त्याच्या अंगावर पडून खोबऱ्याचा तुकडा खाण्याचा प्रयत्न ती करत होती. आणि आता त्या प्रयत्नात तिची छाती त्याच्या छातीला खूप टच होत होती, पण आता तिला त्याचं भान नव्हतं आणि बघणारी सगळी मंडळी मात्र खूप खूप हसत होते आणि एन्जॉय करत होती. आणि शेवटी तिनं तो खोबऱ्याचा तुकडा खाल्लाच, तेव्हाच मागे सरकली. आणि आर्यन मात्र तिच्या स्पर्शाने आणि तिच्या सेंटच्या वासाने मदहोश होऊन गेला होता आणि लाजून हसत होता. मग आता स्वीटीची बारी आली तोंडात खोबऱ्याचा तुकडा पकडण्याची. आणि आरव म्हणाला, स्वीटी अजिबात आर्यनला खोबरं खाऊ द्यायचं नाही. आणि स्वीटीने आता वेगळी चाल खेळली. ती तिचं तोंड मागे घेऊन न जाता तिनं तोंड खाली घालायला सुरुवात केली आणि आर्यनसुद्धा त्याचं तोंड खाली घेऊन त्याच्या डोक्यानं तिचं डोकं वर घेत होता. ती डोकं वर करत नव्हती आणि तिचा गालच त्याच्यासमोर आला आणि आता त्यानं सरळ तिच्या गालावर किस करून टाकला. आणि स्वीटी थक्क होऊन लाजून त्याच्याकडे पाहिलं तिनं आणि आता सगळे बच्चे कंपनी लाजायला लागली. आणि त्यानं पटकन तिला काही कळायच्या आत तिच्या तोंडातला तो खोबऱ्याचा तुकडा खाल्ला आणि हसून तिला डोळा मारला आणि ती गालातल्या गालात हसली. आता सगळ्यांनी ते बघितलं, त्यानं तिला किस केलेला, पण कोणीच काही बोललं नाही. आणि इनोसंट आर्या मात्र म्हणाली, ए ही चिटिंग आहे, हे असं नाही चालणार.
आणि इंद्रा म्हणाला, काय नाही चालणार? काय चिटिंग केली आर्यानं? आम्ही तर इथेच आहोत, त्यानं काहीच केलं नाही. आणि आरू म्हणाली, पण मी पाहिलं ना माझ्या स्वतःच्या डोळ्यानं, त्यानं आत्ता स्वीटी दिला. असं ती म्हणणार इतक्या स्वीटीने तिचा हात दाबला आणि काहीच बोलू नको, गप्प बस असा इशारा केला. आणि आर्यासुद्धा आता लाजून गप्प बसली. आणि मग इंद्रा तिला आणखीनच चिडवल्यासारखं करत म्हणाला, बोल ना, काय केलं आर्यानं तुझ्या स्वीटी दिला? आणि आर्या म्हणाली, तुला नंतर सांगते. आणि इंद्रा तिला म्हणाला, कसं सांगशील, बोलून सांगशील की करून सांगशील? तशी आर्या थक्कच झाली आणि तिनं त्याच्याकडे पाहिलं. आणि इंद्रा म्हणाला, अगं म्हणजे काही इशारे करून सांगशील का असं म्हटलं मी. आणि तो गालात हसत होता. आणि आर्या म्हणाली, आता मला तुला सांगायचंच नाही, जा तिकडे. आणि मनात म्हणाली, माय गॉड, उगीच बोलले मी, कोणी बघितलं नसेल तर मरू दे ना, कशाला मी तरी सांगत बसू. आणि हा तर म्हणतोय की करून सांगशील का, म्हणजे आता मी याला गालावर किस करू की काय? नो बाबा, हा तर मला माझ्याच बोलण्यात अडकवत होता. <laughs> मग आता खोबरं तर संपलं खाऊन. आणि आरवने पाण्यानं भरलेला एक फुगा आणला आणि म्हणाला, हा फुगा दोघांनी तोंडात पकडून फोडायचा. आणि आर्यन म्हणाला, जीजू तुमचे गेम संपणार आहेत की नाही? आणि आरव म्हणाला, आर्यन असं कंटाळायचं नाही, मजा येते की नाही? आणि आर्यन स्वीटीकडे बघून म्हणाला, जीजू मजा तर खूप येते, पण खरी मजा तर, असं म्हणून हसायला लागला. आणि स्वीटीने लाजून डोळे झाकून घेतले. मग आरवने त्या दोघांच्या तोंडाच्या मध्ये फुगा ठेवला आणि आता तो मऊ मऊ फुगा खूपच विचित्र <laughs> लागायचा आर्यनच्या ओठांना आणि त्याला वेगळीच फिलिंग यायची आणि तो मनातल्या मनात खूप हसायचा. आणि स्वीटीला कळायचं की त्याच्या मनात काय चाललं आहे आणि ती त्याच्याकडे बघायची, तोही बघायचा आणि स्वीटी नजर चोरायची. दोघांच्या ओठांच्या मध्ये आता फक्त तो फुगा होता. दोघेही तो फुगा दातात पकडून फोडण्याचा प्रयत्न करत होते, पण तो पकडला जात नव्हता. ती तिच्या नाजूक ओठांनी तो फुगा पकडायचा प्रयत्न करायची आणि त्या ओठांची हालचाल तो बघायचा आर्यन, आणि त्याला फक्त तिचे रेड रेड ओठच दिसायचे आणि पुन्हा त्याला कसं तरी व्हायचं आणि तोंडाला पाणी सुटायचं. मग तो फुगा घसरायचा आणि पडायला लागला की आर्यन आणि स्वीटी गालाला गाल लावून तो फुगा सावरायचे आणि पुन्हा तोंडावर आणायचे. त्यांची नुसती धडपड धडपड सुरू होती आणि त्या नादात त्यांच्या तोंडाचे, गालाचे, ओठांचे किती व्यायाम झाले होते काही विचारूच नका. हा आरव पण कुठून कुठून गेम शोधून आणतो कुणास ठाऊक, असं पिहू म्हणाली. पण मजा मात्र जाम येत होती. कसलं रोमॅन्टिक आणि भारी वाटत होतं हे आता सांगायला नको. त्या दोघांचे गालाला गाल टच व्हायचे, नाकाला नाक लागायचं आणि कुस्ती चालल्यासारखं सुरू होतं. दोघांच्याही शरीरात एक गोड गोड कळ उठायची आणि रोमांचकारी लहरी सळसळ करून अंगभर पसरायच्या. मग आता दोघांनी दोन्हीकडून फुगा दाबून पकडला होता आणि दोन्हीकडून फुगा प्रेस करूनच फोडायचा असं ठरवलं त्या दोघांनी.
पण त्यांना फुगा फुटत नव्हता आणि ते फुगा दोन्हीकडून जोर लावून तोंडाने प्रेस करतच होते. आणि दोघांनाही बेसावध ठेवून आरवने त्या फुग्यावर टाचणी मारली. तसा फुगा फुटला, त्यातलं पाणी दोघांच्याही तोंडावर उडालं आणि त्या दोघांनीही दोन्हीकडून प्रेस केलेली त्यांची तोंड आणि ओठ एकमेकांच्या ओठावर येऊन आदळले आणि त्यांचा शॉकिंग किस झाला. तसं आता सगळ्यांनी डोळे झाकून घेतले आणि आर्यन हसायला लागला आणि स्वीटी उठली तशी फुलपाखरासारखी सरसर सरसर पायऱ्या चढून बेडरूममध्ये जाऊन दोन्ही ओंजळीत चेहरा लपवून लाजून हसायला लागली आणि तिच्या हृदयाची धडधड आता खूप जास्त गतीने वाढायला लागली. मग आता तोही दिवस गेला. दुसऱ्या दिवशी घरात तन्वीनं छोटी सत्यनारायणाची पूजा घातली आणि संध्याकाळी रिसेप्शनसाठी दोघेही तयार होत होते. दोघांनीसुद्धा ब्लॅक रंग चूज केला होता आणि रिसेप्शनवरून आल्यानंतर त्या दोघांची सुहागरात होती. आणि रिसेप्शनला जाण्यासाठी तयार होत असतानाच स्वीटीच्या शरीराला कंप सुटायला लागला आणि सुहागरातीच्या आठवणीनं ती मोहरून गेली.